राज्य सरकारच्या नुकत्याच जाहीर झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मधील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे अनुदान जमा झाले आहे. बँकेत जमा झालेले 3000 रुपयाचे अनुदान काढण्यासाठी कर्जत तालुक्यातील सर्व बँकांमध्ये महिलांनी प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. राज्य सरकारची माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्यात तालुक्यातील सुमारे 29,000 महिलांना अनुदानाचा पहिला हप्ता जमा झाला आहे. 14 ऑगस्ट रोजी पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तसे बँकेचे मेसेज मोबाईलवर आल्याने पैसे जमा झाल्याचे कळताच हे पैसे काढण्यासाठी महिलांनी बँकांमध्ये मोठी गर्दी केलेली दिसत आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.